आमची गाडी एवढ्या प्रचंड वेगानं आदळली की काहीतरी खराबी झाली असेल असं आम्हाला सगळ्यांना वाटलं. काश्मीरच्या या सगळ्या प्रवासात आमची मोस्ट अवेटेड साईट सीइंग जी साईट होती ती होती पँगाँग लेक आणि आज आम्ही पँगाँग लेकला जाणार आहे. त्यामुळं सकाळी खूप लवकर उठून ब्रेकफास्ट न करता आम्ही पँगाँग लेकच्या दिशेने निघालो. ब्रेकफास्ट याच्यासाठी केला नाही, रस्ता खूप खराब आहे आणि जर काही खाल्लं तर ते बाहेर येण्याची शक्यता होती.
आसमां सो गई है सारी मंजिलें, ओ सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया ये जहां, सो गया आसमां.
सुरुवातीला रस्ता चांगला होता, पण जसजसं पुढं जायला लागलो तसा रस्ता खडतर व्हायला लागला. याची पूर्वसूचना आम्हाला आधीच दिली गेली होती. शिवाय इथं जाताना एक काळजी घ्यायला लागते, ते म्हणजे सकाळी लवकर निघायला लागतं, कारण जसजसं ऊन पडायला लागेल तसं ग्लेशियरचं पाणी वितळून ते सगळं रस्त्यावर यायला लागतं. त्यामुळं लवकर निघायची खबरदारी आम्ही सर्वांनी घेतली होती. रस्त्यावरून जाताना लागणारी शौक नदी, हे भयंकर खडतर असे रस्ते, हे सगळं पाहत जात असताना डोक्यात एकच विचार होता, याच्याहीपेक्षा भयंकर रस्ते पुढं असतील काय? पण पुढं काहीतरी वेगळंच वाढून ठेवलं होतं. पण जे लोक या रूटवरून प्रवास करत असतील, जे बाईकवर नसतील आणि या ट्रॅव्हल्समधूनच प्रवास करत असतील, त्यांनी लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट म्हणजे खरोखर सकाळी निघताना ब्रेकफास्ट करायला नको. एकदम लाईट असं बाहेर पडायला पाहिजे, नाहीतर रस्ते एवढे खराब आहेत की 100% त्रास व्हायची शक्यता आहे. आमची गाडी एवढ्या प्रचंड वेगानं आदळली की काहीतरी खराबी झाली असेल असं आम्हाला सगळ्यांना वाटलं. ड्रायव्हरने खाली उतरून मेजर काही नसल्याचं कन्फर्म केलं आणि मग आमचा पुढचा प्रवास सुरू झाला.
निघताना आम्ही आमचे सगळे बॅगेज बरोबर घेतले होते, कारण पँगाँगवरून आम्ही डायरेक्ट लेहला जाणार होतो, परत nubra valley कडे परत येणार नव्हतो. त्यामुळे आमच्या बॅगाही आमच्यासोबत होत्या आणि तो रूटही वेगळा आहे, त्याच्यामुळे nubra valley ला परत यायची गरजही नाही.
खूप अशी खवळलेलीच आहे नदी. इथून तिथून पूर्ण अगदी पाकिस्तानच्या सीमेपर्यंत बघितलं ना, तर नदी अशीच जाते, कधीही संपत नाही. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला हे सगळे माउंटन्स आहेत, मीन्स रस्ता खूप खराब आहे, त्याच्यामुळं.
इथं आपण हॉटेलवरून निघायला जेवढा वेळ करू तेवढं आपल्या त्या विरुद्ध जातं. म्हणजे बर्फ वितळून हे सगळं पाणी ह्या पात्रात येतं आणि या पात्रातूनच रस्ता असल्यामुळं आपल्याला पुढं जाता येत नाही. त्याच्यामुळे मेन रिझन आहे सकाळी लवकर स्टार्ट करायचं आणि जास्त ऊन व्हायच्या आत हा रस्ता पास करायचा, अदरवाईज अडकायची शक्यता आहे. रस्त्यावरच हा एक सुंदर धबधबा वाहत होता. आमच्या रिंचेनने खाली उतरून दुसऱ्या बाजूला येणाऱ्या धबधब्यातून त्याच्यासाठी एक पाण्याची बॉटल भरून घेतली. एवढं स्वच्छ पाणी आहे. पण रस्ता एवढा खडतर होता की आम्हाला मळमळायला लागलं होतं. म्हणजे एका ठिकाणी बसायलाच होत नव्हतं, सतत बाउन्स होत होती गाडी आणि आम्हाला चिंता लागून राहिली होती अजून हा किती वेळ असाच फेस करायचा आहे. त्यानंतर आम्हाला फार वेळ फेस करायला लागला नाही, पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आणि तो म्हणजे आमची गाडी पंक्चर झाली.
लेह आता इथनं 125 किलोमीटर आहे आणि डुरबुक फक्त 15 किलोमीटर आहे. आमची गाडी झालेली आहे पंक्चर. आमचा रिंचेन पंक्चर काढतोय.
त्या वेळेचा सदुपयोग करून आणि अजून वेळ वाया जाऊ नये म्हणून आम्ही थोडंसं काहीतरी पोटात ढकलून घेतलं. या ज्या ट्रॅव्हल्स असतात त्यांच्याकडे नशिबाने सगळ्या गोष्टी त्यांच्या डिक्कीमध्ये ठेवलेल्या असतात, म्हणजे एक्स्ट्रा टायर असू द्या किंवा बाकीची जी काही टूल्स असतील, कारण या ठिकाणी मदत मिळणं अशा रिमोट ठिकाणी फार कठीण आहे.
आमचं पंक्चर निघालं आणि आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. पण आम्ही याच्याही पुढे रिंचानला एकदम हळू चालव अशी विनंती केली. मधून जाताना एक सुंदर नदीचं दृश्य दिसलं. थोडीशी हिरवीगार झाडी होती, पण लगेच पुन्हा पूर्वीसारखा रस्ता लागला. हा रस्ता गलवान खोऱ्याला जातो.
World highest altitude retail outlet, 12,933 foot, village Tangtse, Leh Ladakh. पहिले Indian fuel oil. World highest altitude retail outlet,
12,933 फुटावरचा petrol pump आहे.
12,933 फुटावरचा petrol pump.
The world highest altitude.
आम्ही तर ब्रेकफास्ट केला होता, पण आमच्या गाडीलाही ब्रेकफास्ट करवला. गाडीत पेट्रोल टाकलं आणि मग तिथून पुढे निघालो. थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला ग्रासलँड्स दिसू लागली आणि आम्ही पँगाँगच्या जवळ येतोय याची आम्हाला चाहूल लागली. इथनं आम्हाला पँगाँगचं पहिलं दर्शन झालं. दोन डोंगराच्या मध्ये थोडासा जो निळसर भाग दिसतोय ते दृश्य आम्हाला डोळ्यांनी एवढं प्रचंड आवडलं, कधी एकदा तिथं पोचतोय अशी उत्सुकता निर्माण झाली आणि थोड्याच वेळात हा पँगाँगचा पहिला नजारा बघायला मिळाला. भारत आणि चीन सीमेवरचं हे पँगाँग लेक आहे. इथे लष्करी छावण्या आहेत, पण पँगाँगचं सौंदर्य आहे ते अतिशय वेगळं आहे. इथं प्रत्येक क्षणाला जसं सूर्य वर जातो किंवा खाली जातो तसं या लेकचा रंग बदलतो. कधी निळसर दिसतं आपल्याला तर कधी हिरवं दिसतं. बाजूच्या डोंगर रांगा ज्यावेळी पाणी शांत असतं त्यावेळी या पाण्यात आरशासारख्या स्वच्छ दिसतात. हे लेक एवढं प्रचंड आहे, 700 स्क्वेअर किलोमीटर एरिया असणारं आणि 4225 मीटर उंचीवर असणारं हे सरोवर. 1/3 भाग आहे त्याचा आपल्या भारतात आहे आणि जवळजवळ 65% आहे ते चायनामध्ये आहे.
इथपर्यंत पर्यटक जाऊ शकतात. आणि थ्री इडियट्समधला जो शेवटचा सीन आहे तो या ठिकाणी शूट झाल्यामुळं बरेच पर्यटक या ठिकाणी भेट देतात. पण केवळ पिक्चरमध्ये शूटिंग असल्यामुळं फेमस झालं असं म्हणणं फार चुकीचं ठरेल, कारण इथलं सौंदर्य आहे ते अतिशय विलोभनीय आहे. लेकच्या बाजूने बराच वेळ ड्रायव्हिंग झाल्यानंतर फायनली आम्ही एक लेफ्ट टर्न घेतला आणि लेकला जायचा रस्ता धरला. ह्या डाव्या बाजूला सगळ्या ज्या गोष्टी दिसत आहेत त्या इथं येणाऱ्या प्रवाशांसाठी अकोमोडेशन आहे आणि हॉटेलिंगची व्यवस्था आहे. याला पार करून अजून आपल्याला पुढं जायचं आहे, जिथं पार्किंग पॉईंट आहे, जिथे कार्स आणि बाकीच्या प्रायव्हेट गाड्या आहेत त्या पार्क केल्या जातात आणि मग आपण लेक बघायला जाऊ शकतो. म्हणजे नजारा इथला एवढा सुंदर आहे की तो बघायला खूप मजा येणार आहे एवढं नक्की. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ देखील पाहून घ्या, म्हणजे तुम्ही इन केस इकडे प्रवासाला जर निघाला तर नक्की तुम्हाला फायदेशीर ठरतील. लवकरच भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण पँगाँग लेक बघूया.